दांडगोरी गाव गेले का?
नाही, दांडकोरी नाही गेला अजून. दांडकोरी कधीच गेला की.
दांडगोरी नाही गेले.
गेला गेला.
आता येते दांडगोरी. हे हे गाव आहे दांडगोरी.
हा का, दांडकोरी गाव आहे काय? हे तुम्हाला आहे का? होय.
हम्म.
बघा रस्ता किती भारी आहे. बघा कशा वळणा वळणाचे रस्ते आहेत, खूप वळणा वळणाचे.
काय आला? कपाळा कोणता?
कोळंबीच्या बाजूलाच आम्ही घावण खातोय. भूक लागली जाम आणि हॉस्पिटलला पण खूप नंबर आहे, आमचा पन्नासवा नंबर आहे. तर इथं कोळंबीच्या बाजूला हॉटेल आहे, तिथे आम्ही घावण खाते थोडंसं. योगेशने त्याच्या डॅडीने खाल्लं हे, मी काहीच नाही खाल्लं. म्हटलं चला. एक घावण आहे हे.
नाही, ते देतात ना समलायला तर.
घावण आहे, घावण घावण. बघा किती समुद्राचं पाणी किती अलीकडं आलंय.
हा.
समुद्राचं पाणी किती अलीकडं आलेलं आहे. हा बेटा,
दारू.
हा ये ये. हो
कसं पडते माणूस ग गाडी गाडी.
हो रे बाळा, चल आपण थोडस बसू तिकडे. ये
ये बसतोय जरा निवांत. हा.
निवांत झाडाखाली बसू, चल इथे बसूत.
हा, बस आता. अरे, हे काय घसरगुंडी करतात का ग?
हम्म.
अरे, डिझाईन अशी का केली ग घसरगुंडी करायला?
आई वडील बसतील ना तेव्हा मुलं मग खेळणार असं निवांत. हे बघा इथं आम्ही बसलो ना की मुलं अशी खेळणार म्हणून.
अरे, हे बी प्लास्टिकच आहे कोमल.
हा, प्लास्टिकच आहे सगळं.
मला वाटलं हे लाकडाचं आहे.
नाही, प्लास्टिकच आहे सगळं. हे बघ ना,
लाकडाची डिझाईन. हे लाकूड आहे का झाड आहे? ओरिजिनल.
चार डोळे तर आहेत तुमच्याकडं. आता बघा तुम्ही. ए कुठे आला तू सांग लवकर.
अरे खाली, इकडे खाली पायऱ्या आहे का तुम्ही?
कुठे? श्रीवर्धनला. बघा श्रीवर्धनचा बीच जसा दिव्याघरचा आहे तसंच.
योगी, चप्पल पडेल रे खाली. तिकडे योगेश.
खाली बाहेर आहेत का?
तुला काय रे तिथं
पण दिव्या घरचा चांगलाच आहे इकडच्या पेक्षा. श्रीवर्धनचा एवढा खाली बघा.
योगेश, ते मातीची आंघोळ माहिती आहे ना तुला? कशी होती मातीची आंघोळ? <laughs>
आपण दोघंच गेलो होतो.
आपण दोघच गेलो होतो.
आता आता तुला मातीची आंघोळ दाखवू का? दाखवू का?
खूप छान आहे, ते पण खेळायला आहे.
ते बघ तिकडे मातीची आंघोळ चालू आहे. ते ते तिथे बीचवर बघ.
ए कशाचं झाड आहे हो?
ते बघ एक माणूस बघ झोपला आहे.
ओ हे झाड कशाचं आहे सांगा ना.
ते कशाच आहे? शेंगाचं झाड.
नाही, काहीतरी वेगळं झाड आहे. इथं पण ना बदामीचे लय झाड आहेत.
हा
त्या बीचवर बदामीचे एवढे झाड आहेत ना बाबा बाबा खूपच आहेत.
बाई मातीची आंघोळ घालायला ते झोपलाय बघ.
एक कोलंबीचा भाग आहे आणि तिकडे याचा आहे, पण खूप छान आहे. असं बसायला वगैरे सोय केलेली आहे, असं बसू शकतो.
माणूस झोपला आहे, बाई बसलेली आहे.
हा, हे
आणि ते तसं बसायला पण आणि मुलांना थोडंसं घसरायला पण आहे.
थंडगार हवा येईल.
थंडगार हा.
थंडगार हवा यायली वगैरे.
तुला बी झोपायचं असेल तर तुला बी इथं बसायचं असेल तर बस.
झोप. बसू का? बरं, ठीक आहे,
बसता येते काय नाही.
बसता येईल ना नक्की?
बस ना,
हा, बसता येईल.
बस.
आपण सगळ्या बीचवर जातो पण कुठेच बसत नाहीत. जाऊ बीच सगळी करून.
तुझ्या चप्पल
माझ्या चप्पा इकडून आहेत बेटा, हा बघ इकडून पाठीमागे ठेवल्यात.
पाठीमागे ठेवल्या रे. अरे राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू दे राहू दे, काय होत नाही, कोण नेत ना मग. नाही मला काय म्हणायचे, तिथे बघा ना जेसीबी हे कसं काय आहे, तो कोणता बीच आहे?
योगेश, तू या झाडावर चढू. काम चालू आहे तिकडं कोमल.
कशाच म्हणून?
आणि इकडं बघा, ते बोट
ते बंदर.
ओके ओके
झालं किती मोठं आहे तिथं बघा.
हो. एक एक वर्ष झालं का हो असं हे करून पूर्ण? हा
हा
हा,
एक का दोन?
एक दिवस झाले आपण असं कधीच पिकनिक, आपण पाच दिवस झाले आपण अशी पिकनिक बी नाही केली.
एक वर्ष झालं असेल कंप्लीट ना? एक वर्ष झालं याला बीचला. अगोदर हे नव्हतं ना बांधलेलं वगैरे, म्हणजे हे असेल फक्त कोलंबी आणि हे नव्हतं, खेकडा नव्हता है ना. अहो माय,
पाच दिवस झाले आपण अशी पिकनिक बी नाही केली.
हो रे बाळा, खरंच नाही केली पिकनिक आपण. करायची का पिकनिक?
हा,
कशी पिकनिक? आपण असं बसतच नाहीत कुठे निवांत आहे ना बाळा?
हे बघ, पाच दिवस झाले आपण असं निवांत बसलो बी नाही. अरे मामा,
हो रे बाळा, आता बस.
आता ते वाटे ते आता लाट आली त्या बोट कर.
हा
आता वाटी, आता बोट अशी कशी चालते बघा.
अरे त्या समुद्रात दोन बघ, दोघ जण आहेत, लाठी संगच अलीकड पलीकडे यायले.
कुठे?
ते बघा दिसले, ते बघा दिसले का?
ते माणसं नाही तर
माणसंच आहेत,
ते कपडा आहे काय तर.
कपडा नाही माणसंच आहे ते.
कशी ना कशा चप्पल एका लाईनीनं लावल्या तिघाच्या पण. माझ्या संग मी एवढे लांब बसले, ते एवढे लांब बसले माझ्या बाजूला नाही.
योगेश, आता काय समजलं? आता काय करतो? काय?
आपण भरपूर दिवसांनी असं निवांत बसलो ना, कधीच नाही बसलो. येतो जातो, निवांतपणा पाहिजे माणसाला.
गाडी हे
ए तू काय म्हणू लागला रे आम्हाला?
अ, तुम्ही तिकडं येऊ शकता.
हो ना, आता आम्ही खेकड्याकडे जाणार आहे.
या.
तर तू येणार आहेस का? तर हा दिव्या बीच नाही आहे, हा श्रीवर्धन बीच आहे. तर नक्की बघून घ्या. ए तुला ती काठी कुठे भेटली रे?
हा.
टोपी काढायला एकदा, चप्पल काढायला त्या काठीनं. आ
काय बी करताय
काय बी करता येते का? नक्की मी येऊ का तिकडं?
ते इकडून आली.
अरे बापरे, मला तर भीती वाटायली नाही ते यायची.
नाही नाही, एक भीती वाटत नसते. ये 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 ये.
येऊ का? भीती नाही वाटणार मला?
नाही नाही.
मला धर की मग. कुठे येऊ?
आता उडी मार, उडी मार, उडी.
नको बाबा, नको बाबा, मी जाते, मला भीती वाटायली.
आणि हे आहे आता आता मी हे फेकून दिलं.
नको
आता अ, भीती वाटणार नाही. आणि नाही नाही नाही.
नाही बाबा, मला भीती वाट लागली.
अ, कसं चालायचं?
सांग बरं.
भीती वाटायली पण पण तुला समजले.
हा कसं मग असं?
हो हो आता यायचं.
हा हा दाखव मला. अरे बापरे, असं इतकं रिक्सी? मी नाही येऊ शकत एवढं रिक्सी बाबा.
ये ये ये. तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही येऊ शकता.
तुम्ही येऊ शकता का?
या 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 या.
जा जा जा. ते बघ डॅडी कुठे गेले. डॅडीची गाडी तिकडे गेली. फुल हॅपी संडे. खरंच आम्ही खूप दिवसातून एवढं निवांत बसलो ना आज. खरंच खूप निवांत योगेशमुळं. योगेशनं हट्टच केला, मम्मा चला.
माझी बी गाडी इकडे चालली.
अरे बापरे, योगेशची पण गाडी तिकडच गेली. दोघांची पण गाडी तिकडच गेली.
असं आणि असं आणि ह्या बॅगला पण.
तूच आम्हाला पाहिजे रे मधी. मी मधी येऊन कसं चालेल? एक छोटीशी झलक दाखवते श्रीवर्धनची.
अरे इथे तर आलोच नाही कोमल आपण.
आम्ही येत असतो.
इथं
आम्ही दोनदा आलो तर दोनदा पण आलो इथं.
अरे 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 अरे.
अ, ती अ, तीन मिनिटं झाले.
लय ऊन झाले आपल्याला, एवढी छान जागा भेटली होती बसायला निवांत.
मी तुला तिथं इथं चालायला
इथं चला चला वरती.
हा चला चला.
असं असं सांगलं इथं आले बी नाही.
हो ना रे, माझा सोनू बोलला होता.
असं आहे का?
किती वर
किती वेळ झाला इकडे आलोच नाही योगेश आपण.
योगेश कधीपासून म्हणू लागला.
हे योगेश,
हे लाकडाचं आहे का हे प्लास्टिकच आहे? अरे प्लास्टिक आहे हे पण
प्लास्टिक वाली आहे, प्लास्टिक झाले.
हे
प्लास्टिकच आहे, सगळं प्लास्टिकच आहे.
हे लाकूड आहे कोमल, हे बी लाकूड आहे तुझं
हा लाकड नाही, ते प्लास्टिकच आहे.
पोकळ लाकूड आहे, हे लाकूड आहे ते.
हे आहे, हे लाकूड आहे.
हे बी लाकूड आहे.
नाही ते नाही लाकूड,
आणि इकडून काय
ते लाकूड आहे बनवलंय. तर बघा हे किती छान असं बनवलं आहे.
योगेश,
योगेश इकडे या. हे फक्त एवढंच लाकडाचं आहे, बाकी सगळं पोकळ लाकूड आहे, प्लास्टिक.
ए, हवा लई छान लागायली इकडं.
हो ना.
मम्मा
आओ कुठे जायचंय?
तिकडं तुला दाखवतो.
हे बघ ना इकडे किती छान आहे, इकडे दाखव. हे बघ किती छान आहे.
काय लिहिलंय?
श्रीवर्धन नाव. ए त्याचा एक फोटो काढूस तर राहू दे.
लॉन पर जाना कायदेशीर कारवाई करेंगे. कारवाई करता वरती गेल्या
काय होत नाही छोट्या मुलांना,
मोठ्या मुलांना बी जायला
काय होत नाही. एक फोटो. हे बघा श्रीवर्धन नाव किती छान असलेलं.
डॅडी
बोला.
सक्त मनाई आहे वरती जाण्यासाठी.
डॅडी मम्मा लेना पिंग पण हा आवडलं, पण हे फुल काय आहे?
फुल किती छान आहे. योगेश तुला आवडलं का रे फुल? ओके चला, कोळशी आहे, चला
कोण सांगते का?
बबड्या
कोणता कोण
बबड्या चला आता नाही घरी
ना
चल की आपण या ना जाऊत, गाडीनं जाऊत नाही तिकडं
कुठं
खेकड्याकडं.
जा बरं, जा तुम्ही, मी गाडी घेऊन येतो, कारण डबल प्रवास करावा लागतंय.
हा बरं जा, हा हा जा.
हा
हा
इकडं गाडी घेऊन येतं काय?
हो, गाडी घेऊन ये.
हो हो आपण चालत चालत जाऊ, डॅडी गाडी घेऊन येतात. चष्मा लाव.
इकडं का?
हो
अरे
<laughs>
अरे माझी.
टोपी उचला उचला.